सुजलां सुफलां मलयज शीतलां सस्यश्यामलां मातरं वन्दे मातरम्। शुभ्रज्योत्स्ना पुलकितयामिनी पुल्लकुसुमित द्रुमदलशोभिनी सुहासिनी सुमधुरभाषिणी सुखदां वरदां मातरं वन्दे मातरम्। वन्दे मातरम्। वन्दे मातरम्।
यानंतर वळूयात दिवसभरातल्या महत्त्वाच्या घडामोडींकडे. राहुल गांधींनी संजय राऊतांच्या खांद्यावर हात ठेवल्यानंतर शिवसेना आणि काँग्रेसमध्ये जवळीक निर्माण झाल्याची जोरदार चर्चा सुरू झाली. त्यामुळे महाराष्ट्रातील महाविकास आघाडीत स्वबळाची भाषा करणारे Nana Patole काहीसे मवाळ झाल्याचं पाहायला मिळालं. पण आता नाना पटोलेंनी नितीन गडकरींच्या सेनेवरच्या आसूड ओढणाऱ्या लेटर बॉम्बचं समर्थन करत पुन्हा एकदा महाविकास आघाडी सरकारला घरचा आहेर दिल्याची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. त्याचं कारण म्हणजे नितीन गडकरींनी जेव्हा बॉम्ब टाकून सांगितलं, लेटर बॉम्ब टाकला त्यांनी आणि सांगितलं की शिवसेनेचे काही पदाधिकारी हे हायवेचं काम रोखण्याचं काम करतायत आणि त्यामुळे आता हा वाद पेटलेला असताना हायवेच्या कामासाठी काँग्रेस त्यांच्या पाठीशी उभं राहील असं वक्तव्य त्यांनी केलं. Nana Patole नेमकं काय म्हणाले ऐकूयात.
गडकरीजींना आम्हाला या निमित्तानं एक आव्हान करायचं आहे की रस्त्याची क्वालिटी आणि त्याचे दर हे व्यवस्थित करावे, त्याच्या पद्धतीची एक श्वेतपत्रिका त्यांनी जाहीर करावी आणि कोण तुमचे कामं अडवतात हे आम्ही बघू. महाराष्ट्रामध्ये नॅशनल हायवेचे रस्ते झाले पाहिजेत आणि जो कोणी अडवेल त्याला काँग्रेस त्यांच्या पाठीशी उभी राहील, हे आम्ही त्यांना सपोर्ट करू.
अडवेल त्यांच्या पाठीशी उभी राहील की त्यांच्या विरोधात उभी राहील?
कोण अडवते? कारण महाराष्ट्रात नॅशनल हायवेचे रस्ते झालेच पाहिजेत आणि कोण अडवत असेल तर त्यासाठी आम्ही काँग्रेस त्यांच्या बाजूने राहू, आम्ही अडवण्याच्या बाजूने नाही.
शिवसेनेचे खासदार अरविंद सावंत आता आपल्या सोबत आहेत. अरविंदजी, ऐकलं असेल तुम्ही काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष काय म्हणाले, जो कोणी अडवेल त्याच्या सोबत पंगा असेल आता काँग्रेसचा.
हा, मला वाटतं त्यांना जे बोलायचं होतं
हा,
ते नक्की बोलता आलं नाही. ते म्हणाले अडवेल त्याच्या पाठीशी उभे राहा असं म्हणत होते. नंतर कोणीतरी प्रश्न विचारला.
नाही नाही, सुरुवातीपासून ते म्हणत होते, थोडंसं कन्फ्युजन वाटलं. पण जर तसं असेल, जर त्यांना म्हणायचं असेल अडवणाऱ्यांच्या पाठीशी, मग तर ही अधिक मोठी बातमी.
पण मुळात असं आहे ना, मला सांगा, पण मुळात असं आहे की आम्ही सारेजण गडकरींच्या पाठीशी उभे आहोत ना, कोण नाही म्हणाला गडकरींच्या पाठीशी आहे.
हा, पण मग गडकरींना असं का वाटतंय की गडकरींनी थेट
आदरणीय मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेबांनी गेल्या आठवड्यात त्यांचा गौरव केलाय, आठवून पहा.
हा
त्यावेळेस सगळेजण देशातील सर्व पक्ष पक्षाच्या भिंती तोडून गडकरींच्या कामाबद्दलचा गौरव प्रत्येक जण करतो. तर कुठे अशी जर घटना घडत असेल आणि त्याची दखल त्यांनी घेऊन जर माननीय मुख्यमंत्र्यांना पत्र दिलं आहे तर माननीय मुख्यमंत्र्यांनी आत्ता Nana Patole बोलण्याच्या अगोदर दखल घेतली आहे आणि दखल घेऊन चौकशी पण लावून टाकली त्यांनी.
हा
तर नवीन कोणी असं ते ठीक आहे, राजकीय भाष्य करणं सोपं आहे, ते करू दे त्यांना, त्यांना मोकळीक आहे ती बोलण्याची.
हा आपण त्यांना मोकळीक आहे, पण त्याच्यातनं संदेश काय जातोय?
पण मूळ मुद्दा एवढाच आहे की दखल घेतली नसती तर गोष्ट वेगळी आहे. दखल घेतली, माननीय मुख्यमंत्र्यांनी दखल घेतलेली आहे आणि त्याची चौकशी लावली, पुन्हा संरक्षणही दिले कामाला, तर काळजी करण्याचं कारण नाही.
बरोबर बरोबर अरविंदजी, अगदी बरोबर आहे. तातडीनं दखल घेतली मुख्यमंत्र्यांनी आणि सांगितलं की असं काही होता कामा नये. पण ह्या सगळ्यामध्ये काँग्रेसच्या प्रदेश अध्यक्षांकडून जे वक्तव्य आलं ते वक्तव्य टाळायला हवं होतं त्यांनी. उगाच वाद निर्माण होतोय त्याच्यामुळे.
मला असं वाटतं की जेव्हा असं आहे, काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षांनी काय बोलावं हे मार्गदर्शन तर मी करू शकत नाही.
हा, नाही, पण महाविकास आघाडी सरकार आपण चालवतोय.
प्रश्न असा आहे की आपण आघाडी सरकार, प्रश्न असा आहे की आपण आघाडी सरकारमध्ये आहोत आणि त्या आघाडी सरकारचं नेतृत्व आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब करतायत.
हा, बरोबर.
आणि जेव्हा त्याचं नेतृत्व करणारा व्यक्ती जेव्हा त्या पदावरची माननीय मुख्यमंत्री बोलतायत की आम्ही चौकशी लावतो म्हटल्यानंतर आघाडीतील तिन्ही घटकांना समाधान वाटलं पाहिजे आणि तसं समाधान त्यांनी व्यक्त केलं पाहिजे.
तुम्हाला वाटतं अशा प्रकारचे वक्तव्य टाळायला हवेत ज्यामुळे कुठेतरी मिठाचा खडा पडतोय?
असं वाटतं मला की बऱ्याचदा असं वाटतं की काय, मी आदरणीय गडकरींबद्दल सुद्धा मी आज हेच म्हणालो की त्यांनी सुद्धा हे टाळायला हवं होतं, कारण ते बोलू शकतात, थेट उद्धवजींशी पत्र लिहू शकतात, पण पत्रातला उल्लेख अखंड शिवसेनेच्यामुळे अखंड महाराष्ट्रातले रस्ते अडवणूक झाली का असा त्याच्यातला मतितार्थ बाहेर येतो, तो चुकीचा वाटला.
हा
तेवढ्यापुरतं मी गडकरींच्या संदर्भात सुद्धा हेच बोललो होतो की त्या पत्रामध्ये शिवसेनेमुळे महाराष्ट्रातील
हा
रस्त्यांची कामं अडवली जातात, शिवसेनेमुळे अखंड महाराष्ट्रातील रस्त्याची, बरं तिथली जी काही घटना आहे त्या घटनेबद्दल ते थेट बोलू शकतात, दुसऱ्यांची बाजू पण ऐकून घेऊ शकतात, चौकशी ती येईलच बाहेर ते.
हा हो, पण अरविंदजी
पण म्हणून शिवसेनेमुळे मग रस्ते कोणामुळे होतात? मग त्यावेळेला मी असंही म्हणालो ना की मुंबई गोव्याच्या रस्त्यावर ज्यांनी तमाशे केले, ज्यांनी तुमच्या अधिकाऱ्यांना मारलं, ज्यांनी काम होऊ दिलं नाही, ते सगळे तुमच्या सोबत आता पावन झालेत ना.
हा हा
मग अपपर भेदभाव का?
बर, पण अरविंदजी, तुम्ही पण आतापर्यंत गडकरींच्या कामाचं कौतुक केलं आणि तुम्ही केलेल्या सहकार्याचं त्यांनी सुद्धा कौतुक केलं.
करत राहणार,
खरं तर तुमचे संबंध खूप चांगले राहिलेले आहेत.
करत राहणार. ते करतातच काम तितकं सुंदर.
तुमचे जरी भाजपसोबत संबंध आता बिघडलेले असले तरी गडकरींसोबत ठाकरे परिवाराचे असतील किंवा शिवसेनेचे संबंध हे चांगले आहेत. पण तरी सुद्धा जर आज त्यांनी पत्र लिहिलेलं असेल तर याचा अर्थ कुठेतरी काहीतरी नक्की होत असेल, कारण ते जबाबदार नेते आहेत, ते कुठेही अशा प्रकारचं वक्तव्य करणार नाहीत किंवा चुकीचं पत्र लिहिणार नाहीत. याची तुम्ही दखल घेणार आहात का, की खरंच काही चुकीचं होत असेल तर ते होऊ नये?
100% घेतली ना,
हे काही शिवसेना म्हणून नाही, पण खाली पदाधिकारी जर चुकीचं काही करत असतील तर.
मला मान्य, मला वाटतं दखल घेणार का काय? 100% दखल घेतली ना, दखल घेणार का काय?
हा,
घेणारच. गडकरींचं काम इतकं उत्तम असतं की त्यांनी असं जेव्हा तक्रार करतात तेव्हा त्यातला त्रागा, त्यातल्या वेदना, व्यथा समजून घेतात आम्ही आणि घेतली पाहिजे, कारण ते निश्चितच त्या दर्जाचं काम करतायत. तर त्यांच्या कामाबद्दल असं बोलणंच गैर नाही, बोलणार पण नाही आम्ही. फक्त एवढंच आहे की अख्ख्या महाराष्ट्रातील शिवसेना होता असं काही होऊ देऊ नका.
नक्कीच. हा, त्यातनं मेसेज जो गेला तो मात्र तुम्हाला वाटतं की टाळायला हवा होता.
त्यातनं चुकून कदाचित अनवधानाने असेल त्यांच्याकडनं, म्हणून तो शब्द तसा प्रयोग झाला असेल.
हा
त्यांनी स्पेसिफिक म्हटलं असतं की इथल्या इथल्या रस्त्यावर कुणीतरी एक लोकप्रतिनिधी त्रास देत आहेत, मान्य, त्यांना तक्रार करण्याचा अधिकार आहे, नैतिक अधिकार पण आहे आणि तितकं त्यांचं निश्चितपणे महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांशी ते निश्चितपणे संवाद साधू शकतात.
हा, नक्की आपण बघूया की आता या संदर्भात नेमकी काय कारवाई होतीये.
काही हरकत
धन्यवाद अरविंदजी, तुम्ही न्यूज 18.